3 एप्रिलच्या आरएसएस ऑर्गनायझरमधील लेखामुळे आता वाद निर्माण झाला आहे. भारतात कोणाकडे जास्त जमीन आहे, catholic चर्च विरुद्ध waqfboard वाद अशा आशयाचा लेख असून त्यामुळं मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली. तर catholic सर्वात मोठ्या गैरसरकारी जमिनी मालक असल्याचा उल्लेख या लेखामध्ये करण्यात आलाय. तर यावरून ठाकरे आणि जितेंद्र आव्हाडांनी आरोप केले. या लेखावर विरोधी पक्षांकडून टीका झाल्यानंतर शनिवारी हा लेख संकेतस्थळावरून आता काढून टाकण्यात आला.
सभेत आणि राज्यसभेमध्ये जेव्हा वक्फ म्हणजे मुस्लिम समाजाच्या दान केलेल्या जमीनविषयी ताब्यात घेण्याविषयी सरकारने याच्यावर चर्चा चालत असतानाच या मासिकामध्ये छापून आलं, ते ख्रिश्चन धर्मियांकडे वक्फपेक्षा अधिकच्या जमिनी आहेत. याचा दुसरा अर्थ असा की आता मुसलमानांच्या जमिनी झाल्या, आता ख्रिश्चनांच्या जमिनी ताब्यात.
वक्फ बोर्डाकडच्या जमिनी पहिल्या घेणार आणि त्यांच्या मित्रांना देणार. आणि मी तुमच्या लक्षात असेल, तुम्ही माझं रेकॉर्डिंग केलं असेल तर ते काढून बघू शकता की आता पुढची पायरी हे ख्रिश्चन कम्युनिटीकडे जेवढी जमीन आहे त्याच्यावरती घेतील, ती जमीन घेतील.